India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. समस्त हिंदू धर्मियांचे अस्मितेचे प्रतीक असणारे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा राम जन्मोत्सव सोहळा अर्थात श्री रामनवमी. त्याच अनुषंगाने कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ तथा प्रदीप नाना पाटील, मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून कोहोजगाव येथील प्राचीन राम मंदिरात सदर रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात तसेच भावभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने श्री रामनवमी निमित्त प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी अंबरनाथ परिक्षेत्रातील लाखो रामभक्तांनी सदर मंदिरात प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घेतले. तसेच सदर परिसराला मोठ्या जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्री रामनवमी निमित्त मंदिर प्रशासनातर्फे राम जन्मोत्सव सोहळा, भजन कीर्तन, सामुदायिक रामरक्षा पठण, करुणाष्टके, महाप्रसाद, महाभंडारा तसेच भव्य दिव्य अशी प्रभू श्री रामचंद्रांची नेत्रदीपक अशी पालखी मिरवणूक तथा शोभायात्रा अशा इतर अनेक धार्मिक तसेच आध्यात्मिक अनुष्ठानांचा अंतर्भाव करण्यात आला होता. तसेच सदर रामनवमी निमित्त कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ, प्रदीप नाना पाटील तसेच जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली परिसरातील गोरगरीब नागरिकांसाठी विनामूल्य अशा महाआरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. रामनवमी निमित्त आयोजित सदर आरोग्य शिबिराअंतर्गत विनामूल्य रक्तदाब, रक्तशर्करा, E C G, thyroid, cholesterol तसेच विविध रक्तांच्या चाचण्या तथा अंबरनाथ परिक्षेत्रातील तज्ज्ञ नामांकित डॉक्टरांच्या माध्यमातून नेत्रचिकित्सा, नेत्रशिबिर, विनामूल्य औषधोपचार अशा इतर अनेक सुखसुविधा तथा चाचण्यांचा अंतर्भाव करण्यात आला होता. सदर शिबिराला परिसरातील नागरिकांनी शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावत सदर शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिराचे आयोजक तसेच रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांनी उपस्थितांना रामनवमीच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून परिसरातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे याच उद्देशाने सदर महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले गेल्याचे मिलिंद रामदास पाटील यांनी सांगितले. तसेच सदर शिबिराचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील मिलिंद रामदास पाटील यांनी यावेळेस केले. Bureau report, India Times News. दादा, मेडिकल कॅम्पचे आयोजन केलं गेलं होतं रामनवमीचे, काय सांगा?
आज रामजन्म या मुहूर्तावरती आमच्या अंबरनाथ शहरातले इथे दहा ते बारा हजार लोक इथे महाप्रसादाचा लाभ घ्यायला येतात. कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ आणि मार्गदर्शक प्रदीप नानाभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इथे ओपन मोफत आरोग्य कॅम्प तिथे आयोजित केली आहे. हजारोच्या संख्येने त्याचा लाभ घेतला आहे आणि अ, चष्मा वाटप, परत ब्लड कॅम्प, परत असे बरेचशा दहा ते बारा गोष्टी आहेत त्या तिथे आहे मोफत महिलांसाठी, इथल्या नागरिकांसाठी इथे आयोजित केले आहेत. तरी भरपूर संख्येने तिथे लोक त्याचा लाभ घेतात आहे आणि आज चांगला दिवस आहे, त्या चांगल्या मुहूर्तावरती आम्ही त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि संध्याकाळी आमची पालखी निघाले, त्या पालखीमध्ये सगळ्यांनी अंबरनाथच्या जनतेने सहभागी व्हा अशी विनंती करतो. आज रामनवमी, सर्व अंबरनाथच्या आमच्या सर्व जनतांना जनतेला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षानुवर्ष आज एकशे पंचवीस वर्ष झाले कोसगावात हा राम मंदिर प्रत्येक वर्षी इथे हजारोच्या संख्येने अन्नदानही होतो आणि मोठ्या संख्येने इथे भाविकही येतात. सर्वांना आमच्या कोसगाव ग्रामस्थ मंडळाकडून रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम.